शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पीक लागवडीच्या शेतावर आणि इथं हळद चंद्राई लागवडीचं काम चालू आहे. इथं आपण बेड जे घेतले आहे हे 4.5 फुटाचे बेड आहे आणि या 4.5 फुटाच्या बेडवर आपण 1 फुटाच्या 2 लाईन घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे 2 साऱ्या पाडलेल्या आहेत आणि त्या साऱ्या पाडल्यानंतर त्यामध्ये हळद लागवड चालू आहे. सध्या आपण कुठल्याही प्रकारचं खत वगैरे दिलेलं नाही बेडवर आणि कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा डोस दिलेला नाही. फक्त याला आपण घनजीवामृत 200 किलो फेकलेला आहे, कारण इथं आपल्याला कुठल्याही प्रकारचं रासायनिकचा प्लॉट इथं करायचा जरी असला तरी तो नंतर करता येते, पण सध्या तरी रासायनिक खत चालत नाही. कारण सध्या रासायनिक खत जर आपण टाकलं तर सध्या याच्यामध्ये आपल्याला नुकसान होते, कारण हळदीचे कोंब असतात त्यांना रासायनिक खताचा स्पर्श झाला तर ते डाग पडतात, जळतात किंवा पाऊस जर नाही आला किंवा आपण पाणी द्यायला उशीर झाला तर ती सड होऊ शकते. परंतु वातावरणात गारवा असल्यामुळे सध्या सड होण्याची शक्यता नाही. तर ही आता हळद आपण लागवडीसाठी इथं चालू असल्यामुळं अंतर किती घ्यायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं अंतर घेत आहे साधारणतः 4-4 इंचाचं अंतर घेत आहे आपण इथं. तर 2 ओळीमध्ये 1 फूट अंतर आणि 4-4 इंचावर आपण इथं एक एक जी शेंग असते, आपण जेठा लागवड करत नाही, आपण इथं शेंग लागवड केली आहे. तर शेंग कशा प्रकारे लागवड करायची, तर आता ह्या 2 लाईनी आहेत, या 2 लाईनीमध्ये आपण अशा प्रकारे इथं लागवड करणं चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिले आपण जी साऱ्या असतात पाडलेल्या, त्या साऱ्या अशा प्रकारे इथं उकराव्या लागतात, त्यातली माती बाजूला करावी लागते, म्हणजे त्यात माती पडलेली असते. आणि त्याच्यानंतर 4 इंचावर अशा प्रकारे लागवड जी आहे 4-4 इंचावर आपल्याला इथं करणं चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मातीनं पुन्हा परिपूर्ण झाकून घ्यावं लागते, कारण मातीनं भरपूर माती दिली तरच पाऊस पडल्यानंतर किंवा आपण पाणी दिल्यानंतर ते शेंग जे आहे हळद बेणे हे उघडे पडणार नाही आणि जास्त पावसामुळे डगरून जाणार नाही, उघडे पडणार नाही. त्यामुळं उन्हामध्ये ते पुन्हा सुकणार नाही आणि त्याच्या कोंब निघण्यास उशीर होऊ नये यासाठी माती भरपूर टाकावी. तर हळद बेण्यासाठी माती भरपूर आवश्यक आहे, कारण पाऊस भरपूर पडतो आणि आपली बेडवर असल्यामुळे बेड डगरतात जास्त पावसामुळे. कधी कधी जास्तीचा पाऊस पडल्यामुळं बेड डगरल्यामुळं आपली हळद जी आहे ही खाली नालीमध्ये पडते. नालीमध्ये पडल्यानंतर ती उघडी पडल्यानंतर तिच्यापासून काही फायदा होत नाही, ती पुन्हा आपल्याला जास्तीचा खर्च लागतो, पुन्हा लागवड करावी लागते किंवा ती वाहून जाते उताराला. कारण आता हा जो भाग आहे हा उताराचा आहे, पाऊस जास्त झाला तर तिकडे वाहून जाऊ शकते. त्यासाठी नाल्या ह्या साऱ्या ज्या असतात ह्या खोल पाडाव्या आणि त्याच्या बेड हे रुंद असावे. रुंद बेड असले म्हणजे आपली सारी जी आहे या सारीपासून साधारणतः 1 फुटापर्यंत तरी बाजूला इथं मातीचा जो भाग असतो चढाचा तो बेडचा असला पाहिजे आणि नंतर नालीचा उतार असला पाहिजे आणि नंतर नाली असली पाहिजे. तर अशा प्रकारे इथं बेड रुंदी ही साधारणतः 4.5 ते 5 फूट असणे आवश्यक आहे. हलकी जमीन असेल तर 4 फूट चालतो, पण तरी पण 4.5 फूट आवश्यक आहे, कारण छोटे बेड हे हळद पिकाला पोषक नसतात. माती भर देण्यासाठी किंवा पुन्हा बेड तयार करण्यासाठी तिथं आपल्याला म्हणजे मातीच नसते, त्यामुळे छोटे बेड होतात आणि हळद उघडी पडते. कारण पुन्हा आपल्याला शेंगा ज्या भरतात, पूर्ण पूर्ण माल लागतो, त्यावेळेस पूर्ण फण्या ह्या उघड्या पडतात, त्या हिरव्या होतात आणि त्या वजनी भरत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे लागवड केल्यानंतर किंवा लागवडीपूर्व बेड हे 4.5-5 फुटाचे असणे आवश्यक आहे जमिनीच्या प्रतीनुसार. तर भारी जमिनीमध्ये साधारणतः 5 फुटाची, मध्यम जमिनीमध्ये 4.5 फुटाची, हलक्या जमिनीमध्ये पण 4.5 फुटाचे बेड घेणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे इथं लागवड जी आहे ती हळदीची आपण इथं बघत आहोत. तर आपण ही हळद जी आहे हळद चंद्राई आहे आणि क्षेत्र जे आहे तर इथं आपण 2 एकरचं एक क्षेत्र आहे आणि बाजूला 1 एकरचं क्षेत्र आहे आणि त्याच्यानंतर 1 एकरचं, आता 4 एकर क्षेत्र आहे, परंतु बेणं जिथपर्यंत पुरणार आहे तिथपर्यंत आपण इथे लागवड करायची आहे. तर आज आपण सुरुवात केलेली आहे हळद चंद्राची लागवडीची. अंतर थोडं जास्त आहे कारण क्षेत्र जे आहे हे रुंदीला फार कमी आहे, त्याच्यामुळं अंतर आपल्याला फार लांब दिसते आणि इकडं पण बघा लांब आहे. तर अशा प्रकारे आता याच्यात मागच्या वर्षी हरभरा होता, तर हरभरा परिपूर्ण इथं निघलेला आहे. आपण इथं बघू शकता हरभऱ्याचे जे दाणे आहेत हे परिपूर्ण इथं अशा प्रकारे निघलेलं आहे. तर लागवड केल्यानंतर आपण याला पाणी वगैरे द्यायचं. पाणी दिल्यानंतर याच्यावर परिपूर्ण आपण राऊंडअप फवारून टाकायचं. अजून थोडंसं गवत निघू द्यायचं, पाणी द्यायचं आणि साधारणतः 20 दिवसांनी ज्यावेळेस आपल्याला हळदीचे कोंब थोडे थोडे कुठं कुठं दिसतात, 1% 2%, तर त्यावेळेस काय करायचं, राऊंडअप 100 ते 150 मिली 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण इथं फवारा दिला तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे गवत इथं राहणार नाही, क्षेत्र काळं कुठं दिसेल आणि फक्त आपल्याला निघणारी हळद ही फास्ट निघलेली दिसेल आणि हरभरा वगैरे सर्व हे मारून टाकते राऊंडअप, त्याच्यामुळं कुठलंही तण आपल्याला दिसणार नाही आणि शेत एकदम स्वच्छ दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन इथं व्यवस्थापन करायचं आहे आणि तुम्ही करू शकता. हे व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचं आहे.